सोलापूर किमान दर 2500. व्हिडिओ पूर्ण बघा.
पर्यंत आणलंय, त्यामुळे कांद्याच्या घसरलेल्या बाजारभावाला थोडाफार आधार मिळालाय. कांद्याच्या दरात कालच्या तुलनेत 300 ते 350 रुपयांच्या आसपास वाढ दिसली. येवला कृषी उत्पन्न बाजार
सुरुवात करूया बाजारभावाला. छत्रपती संभाजीनगर आवक 2000 2190, किमान दर 1000, कमाल दर 2700, सर्वसाधारण 1850. जळगाव आवक 1000, किमान दर 700, किमान दर 3000, सर्वसाधारण दर 1826. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन. तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा रोजच्या बाजारभावासाठी. अमरावती फळ भाजीपाला मार्केट किमान दर 700, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1350. आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात, पीक विमा कधी येणार, शेतकऱ्याची जे बातमी असतात ते सर्व काही.
सोलापूरच्या मार्केट यार्डमध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. 8 ते 10 रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता 25 रुपये प्रति किलोवर गेलाय. तर कांद्याच्या दरामध्ये वाढ झाल्यानं शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल असं मत या ठिकाणच्या व्यापाऱ्यांनी व्यक्त केलंय. तर
पुणे पिंपरी आवक 6, किमान दर 2000, कमाल दर 2000, सर्वसाधारण 2000. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल रोजच्या बाजारभावासाठी सबस्क्राईब करा. येवला आवक 6000, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2400 रुपये. बाजारभावामध्ये वाढ झाली आहे. लासलगाव आवक 11,000, किमान दर 800, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 2550. चॅनलला सबस्क्राईब करा. पिंपळगाव बसवंत आवक 7500, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1970, सर्वसाधारण दर 2550. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा रोजच्या बाजारभावासाठी. त्यानंतर चाळीसगाव किमान दर 2200. सोलापूर आवक 15,000, किमान दर 100, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 1300 रुपये. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा रोजच्या बाजारभावासाठी.